करायचं काय? खाली डोकं वर पाय. गृहमंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. नालायक नराधमाचं करायचं
महिलांच्यावर अत्याचार करणाऱ्याला फाशी.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
बदलापूर येथे दोन अल्पवयीन मुलींचे लैंगिक शोषण केल्याच्या निषेधार्थ आज कुरुंदवाडमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने दर्गा चौक येथे निदर्शने करण्यात आली. बदलापूर येथील झालेल्या घटनेचे पडसाद देशभर उमटत आहेत. झालेली घटना निंदनीय आहे. तसेच या नराधमांना तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी, मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, अशीही मागणी उबाठा गटातर्फे करण्यात आली. तसेच राज्य शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. यावेळी शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुख वैभव उगळे, शहराध्यक्ष बाबासाहेब सावगावे, माजी नगराध्यक्ष दयानंद मालवेकर, संजय अणुसे, युवराज घोरपडे, प्रतीक धनवडे, वैशाली जुगडे, साजिदा घोरी, परवीन जमादार, धनश्री मालवेकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.